आदरणीय माननीय श्री प्रदीपजी देशमुख, न्यायाधीश, नागपूर यांना सुद्धा नम्र विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी विराजमान व्हायचं आहे. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज मोझरी यांच्या तत्वप्रणालीनुसार यावर्षी या ठिकाणी या श्री सुसंस्कार शिबिराचे आयोजन केलेलं आहे. या शिबिराने वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे महाराज आणि अधिष्ठानासुद्धा पूजन होते. या ठिकाणी या विचारपीठावर आसनास्थ होण्याकरता त्यांना नम्र विनंती करतोय. उद्घाटक आदरणीय माननीय श्री शंकर प्रसादजी अग्निहोत्री, अध्यक्ष, जय महाकाली शिक्षण श्री गुरुकुंज मोझरी. आदरणीय माननीय श्री गोपालजी कडू, प्रकाशन विभाग प्रमुख, गुरुकुंज मोझरी. आदरणीय.